नाही, हे बरोबर आहे का चूक आहे तुम्ही सांगायचं काय? वय वय वय. तर आज Secrets Santa आहे. आमच्याकडच्या माणसांनी कसं बायकांनी, जास्त करून बायकांनी, होय, आपल्या पोरग्याला का नाही तिची म्हणा ड्रेस घालायचा, ते झबलं एक घालायचं, वर टोपडे लाल, त्याला पांढरा गोंडा, होय, दाढी मिशा लावायच्या आणि बोंबलं सगळ्या गलीत हिंडवायचं. माझ्या पोरग्याला मी नटिवलंय. अरे काय नटिवलंय, आपली संस्कृती काय हाय ती काय माणसं तुम्हाला इथं सांगताना का सांगा बघू. असा असा ड्रेस घाला, ती घालतात का बघा बघू. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा कवा ड्रेस घातलेला बघितला का? नाही. आपल्या वासुदेवांचा कवा त्यांनी असा तयार होऊन आले वासुदेवांच्या वेशात? नाही, येणारच नाहीत. आपल्याच त्यांचं आवडतंय. होय, त्यांच्यासारखं आपल्या पोरांना नटवायचं आणि उद्या मग पोरग विचारतंय, आई वासुदेव म्हणजे काय ग? कवा तरी कनी आई आई म्हणजे काय ग हे जेव्हा पोरग विचारलं का नाही तेव्हा माम म्हणणार ते, माम. आणि माम मग कनी हमाम साबण होणार, नुसतं घासायचं आणि टाकून द्यायचं. बघा त्याच्या आईला जरा शिकवा आपल्या पोरांनी बेन. वासुदेव आहेत आपले, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, कसली पण करा. वय, आपलं जे पारंपरिक भारतीय संस्कृती आहे की नाही तसलं काहीतरी त्यांनी की नाही कापडे बिपडे घाला. आणा की रस्त्यावर का बघा माणसं मागे लागत नाहीत, फोटो उभारून काढणार. अरे गॅरंटी लिहून घ्या की आमच्याकडे. <laughs> अवघड झाला.